नमस्कार. आज आपण एका खूप जुन्या आणि महत्त्वाच्या भारतीय दर्शनाबद्दल बोलणार आहोत, जैन दर्शन.
नमस्कार.
जी माहिती उपलब्ध आहे त्यावरून असं वाटतं की हा फक्त एक धर्म नाहीये, तर हे एक संपूर्ण वर्ल्ड व्ह्यू आहे, म्हणजे वास्तव, नैतिकता, मुक्ती या सगळ्याबद्दलचा एक समग्र दृष्टिकोन.
अगदी बरोबर. एक संपूर्ण दर्शन आहे हे.
चला तर मग याचे वेगवेगळे पैलू जरा सविस्तरपणे बघूया.
नक्कीच.
आणि गंमत म्हणजे जैन परंपरेनुसार हे दर्शन शाश्वत मानलं जातं.
शाश्वत म्हणजे?
म्हणजे अनादी आणि अनंत. त्याची सुरुवात कधी झाली हे सांगता येत नाही आणि त्याचा शेवटही नाही. ते नेहमीच अस्तित्वात होतं, आहे आणि राहील.
अच्छा, म्हणजे कोणत्या एका व्यक्तीने किंवा काळात हे सुरू झालेलं नाहीये?
नाही. तीर्थंकर येतात आणि या शाश्वत सत्याला फक्त पुन्हा लोकांसमोर मांडतात, त्याला पुनरुज्जीवित करतात.
आपण महावीर स्वामींना ओळखतो, जे शेवटचे तीर्थंकर होते.
म्हणजे त्यांच्याही आधीपासून हे विचार होते.
हो, नक्कीच. महावीर हे चोवीसावे तीर्थंकर होते. त्यांच्या आधी तेवीस तीर्थंकर होऊन गेले. ही खूप प्राचीन परंपरा आहे. महावीरांनी फक्त त्या परंपरेला, त्या विचारांना पुन्हा एकदा उजाळा दिला असं म्हणता येईल.
आणि या सगळ्या ज्ञानाचा, माहितीचा मुख्य स्रोत काय आहे? कुठून मिळतंय सगळं?
प्रामुख्याने आगमसूत्र नावाचे ग्रंथ आहेत.
आगमसूत्र.
हो, असं मानलं जातं की महावीरांचे जे मुख्य शिष्य होते गणधर, त्यांनी महावीरांच्या उपदेशांवर आधारित हे ग्रंथ संकलित केले. मूळ भाषा अर्धमागधी प्राकृत आहे.
अच्छा. चला तर मग या दर्शनाच्या गाभ्याकडे वळूया. याची मूलभूत तत्व काय आहेत?
जैन दर्शनाचा पाया असं म्हणता येईल की तीन मुख्य तत्वांवर आधारलेला आहे.
कोणती आहेत ती?
अहिंसा, अपरिग्रह आणि अनेकांतवाद.
अहिंसा, अपरिग्रह, अनेकांतवाद.
हम्म अहिंसा म्हणजे फक्त शारीरिक हिंसा नाही, तर मनाने, बोलण्याने आणि कृतीने सुद्धा कोणत्याही जीवाला, अगदी लहान सहान जीवालाही त्रास न देणं, ही सगळ्यात महत्त्वाची शिकवण आहे.
हो, ही तर खूप व्यापक व्याख्या झाली अहिंसेची.
अगदी. मग आहे अपरिग्रह, म्हणजे वस्तूंबद्दल, व्यक्तींबद्दल किंवा विचारांबद्दल सुद्धा आसक्ती न ठेवणं, मोह न धरणं, अनावश्यक संग्रह टाळणं.
म्हणजे फक्त भौतिक वस्तूच नाही, तर मानसिक ओझं पण कमी करणं.
बरोबर. आणि तिसरं अनेकांतवाद. हे खूप वैशिष्ट्यपूर्ण आहे.
अनेकांतवाद म्हणजे?
म्हणजे सत्य हे बहुआयामी आहे, मल्टीफेसेटेड आहे, हे स्वीकारणं. कोणताही एक दृष्टिकोन सत्याचं पूर्ण वर्णन करू शकत नाही.
ही तीन तत्व खरोखरच पायाभूत वाटतात. यांचा एकमेकांशी काही संबंध आहे का? म्हणजे ही एकत्र कशी काम करतात?
हो, खूप छान प्रश्न आहे. ही तिन्ही एकमेकांना पूरक आहेत बघा.
अनेकांतवादामुळे काय होतं की इतरांचे दृष्टिकोन समजून घेण्याची वृत्ती वाढते.
हो.
त्यामुळे आपोआपच अहिंसेला बळ मिळतं, कारण आपण इतरांना समजून घेतलं की हिंसा कमी होते.
बरोबर.
आणि अपरिग्रह म्हणजे आसक्तीचा त्याग. आसक्ती कमी झाली की इतरांच्या मतांबद्दल आपण जास्त सहिष्णू होतो, म्हणजे अनेकांतवाद सोपा होतो. आणि अर्थातच आसक्ती कमी झाली की हिंसा पण कमी होते.
म्हणजे हे तिन्ही मिळून एक पूर्ण जीवनदृष्टी तयार करतात.
अगदी.
हे फारच रंजक आहे. आता थोडं वास्तवाच्या स्वरूपाबद्दल बोलूया का? म्हणजे हे जग कशाने बनलंय असं जैन दर्शन मानतं?
नक्कीच. जैन तत्वज्ञानानुसार हे विश्व किंवा हे वास्तव सहा शाश्वत द्रव्यांनी बनलेलं आहे. द्रव्य म्हणजे सबस्टन्स. ही द्रव्य कोणी निर्माण केली नाहीत, ती नेहमीच होती, आहेत आणि राहतील.
सहा द्रव्य. कोणती?
पहिलं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जीव.
जीव म्हणजे आत्मा.
हो, आत्मा किंवा चेतना, कॉन्शियसनेस. प्रत्येक सजीवामध्ये जीव आहे. त्याचं मूळ स्वरूप अनंत ज्ञान, अनंत दर्शन, अनंत सुख आणि अनंत शक्तींनी युक्त आहे. पण तो सध्या कर्माने बांधलेला आहे.
अच्छा. आणि बाकीची पाच, ती कोणती द्रव्य आहेत?
बाकीची पाच ही अजीव आहेत, म्हणजे ज्यात चेतना नाही.
अजीव, ठीक आहे.
त्यात पहिला आहे पुद्गल.
पुद्गल.
पुद्गल म्हणजे भौतिक पदार्थ, मॅटर. जगातल्या सगळ्या वस्तू, अगदी अणुरेणू हे पुद्गल आहेत. स्पर्श, रस, गंध, वर्ण हे त्याचे गुणधर्म. आणि महत्त्वाचं म्हणजे कर्मसुद्धा पुद्गलाचाच एक अतिशय सूक्ष्म प्रकार मानला जातो.
कर्म पण पुद्गल, हे खूपच वेगळं आहे.
हो. मग दुसरं आहे धर्म.
धर्म म्हणजे रिलिजन?
नाही नाही, हा शब्द इथे वेगळ्या अर्थाने आहे. याला धर्मास्तिकाय म्हणतात. हे गतीला मदत करणारं माध्यम आहे, प्रिन्सिपल ऑफ मोशन.
गतीला मदत करणारं माध्यम. उदाहरण देऊ शकाल?
जसं पाणी माशाला पोहायला मदत करतं, पण स्वतःहून त्याला ढकलत नाही, तसं हे धर्मद्रव्य जीव आणि पुद्गलांना फिरायला, हालचाल करायला मदत करतं.
अच्छा. आणि याच्या उलट काही आहे का?
आहे ना, तिसरं द्रव्य अधर्म. याला अधर्मास्तिकाय म्हणतात. हे स्थिर राहायला मदत करणारं माध्यम आहे, प्रिन्सिपल ऑफ रेस्ट. जसं झाडाची सावली वाटसरूला थांबायला जागा देते, पण त्याला थांबायला भाग पाडत नाही.
इंटरेस्टिंग. धर्म गतीसाठी, अधर्म स्थिरतेसाठी. आणि पुढे?
चौथं आहे आकाश, म्हणजे अवकाश किंवा जागा, स्पेस. हे सगळ्या द्रव्यांना जागा देतं. याचे दोन भाग मानतात, लोकाकाश, जिथे ही सगळी द्रव्य आहेत, आणि अलोकाकाश, जिथे फक्त आकाशच आहे.
ठीक आहे. आणि पाचवं?
पाचवा आणि सहावं द्रव्य एकत्रच घेतलं जातं, पण काळ हे सहावं द्रव्य.
काळ, वेळ.
हो, टाइम.
काळ बदलासाठी आवश्यक आहे. अवस्था बदलायला काळ लागतो. बाकीची पाच द्रव्य अस्तिकाय म्हणजे विस्तार असलेली मानली जातात. पण काळ विस्तारलेला नाही, तो बिंदुरूप आहे असं मानतात.
म्हणजे जगात जे काही आहे ते यात सहा द्रव्यांमध्ये येतं. जीव आणि पाच अजीव पुद्गल, धर्म, अधर्म, आकाश आणि काळ.
ही वास्तवाची खूपच वेगळी आणि सविस्तर मांडणी आहे. तुम्ही म्हणालात की जीव कर्माने बांधलेला आहे आणि कर्म हे पुद्गलाचा सूक्ष्म प्रकार आहे. ही कर्माची संकल्पना कशी काम करते नक्की?
हो, ही जैन दर्शनाची एक खूप महत्वाची आणि एकदम युनिक संकल्पना आहे. इतर दर्शनांमध्ये कर्माला अदृश्य शक्ती किंवा फक्त क्रियेचा परिणाम मानतात. पण जैन दर्शनात कर्म म्हणजे अक्षरशः सूक्ष्म भौतिक कण आहेत, सटल कार्मिक पार्टिकल्स. हे कण पूर्ण विश्वात पसरलेले आहेत.
कण? म्हणजे ते आत्म्याला चिकटतात कसे?
जेव्हा आपल्या मनात राग, अभिमान, कपट म्हणजे माया किंवा लोभ यांसारख्या भावना येतात, यांना कषाय म्हणतात.
कशाय?
तेव्हा आत्मा जणू काही चिकट किंवा ओला होतो आणि या चिकटपणामुळे ते कर्माचे सूक्ष्म कण आत्म्याकडे खेचले जातात आणि त्याला चिकटतात. याला म्हणतात कर्मबंध.
बापरे, म्हणजे आपल्या भावना आणि विचार थेट कणांना आकर्षित करतात आणि आत्म्याला बांधतात.
अगदी. आणि हे चिकटलेले कर्मकण आत्म्याचे जे मूळ गुण आहेत ना, अनंत ज्ञान, अनंत सुख, त्यांना झाकून टाकतात, जसे ढग सूर्याला झाकतात.
अच्छा.
आणि यामुळेच आत्मा जन्ममृत्यूच्या चक्रात फिरत राहतो, दुःख भोगतो.
मग यातून सुटका मिळवणं हेच अंतिम ध्येय असणार, बरोबर?
अगदी बरोबर. ह्या चिकटलेल्या सगळ्या कर्मांना आत्म्यापासून दूर करणं, त्यांचा नाश करणं आणि आत्म्याला त्याच्या मूळ शुद्ध अनंत ज्ञानाच्या आणि सुखाच्या अवस्थेत परत आणणं हेच जैन दर्शनाचं अंतिम ध्येय आहे.
त्याला काय म्हणतात?
त्याला मोक्ष म्हणतात किंवा निर्वाण किंवा केवळ ज्ञान, म्हणजे सर्वोच्च परिपूर्ण ज्ञान. ही स्थिती मिळाली की आत्मा कायमचा मुक्त होतो.
केवळ ज्ञान, परिपूर्ण ज्ञान. आपण सुरुवातीला अनेकांतवादबद्दल बोललो होतो.
बरोबर.
सत्याच्या अनेक बाजू असतात असं. त्याबद्दल अजून थोडं सांगू शकाल? ते आजच्या काळात खूप महत्वाचं वाटतंय.
हो, नक्कीच. अनेकांतवाद म्हणजे अनेक अंगी विचार, नॉन वन साइडेडनेस. कोणतीही गोष्ट किंवा विचार इतका क्लिष्ट असतो की त्याला एकाच बाजूने पूर्णपणे समजून घेणं शक्य नाही.
हम्म.
वास्तव हे अनंत पैलूंनी युक्त आहे. आपण आपल्या मर्यादित बुद्धीने फक्त त्याचा एखादाच पैलू पाहू शकतो.
याचं ते हत्ती आणि आंधळ्या माणसांचं उदाहरण देतात ना?
अगदी तेच. प्रत्येकजण हत्तीच्या एका भागाला स्पर्श करतो आणि त्यालाच पूर्ण हत्ती समजतो. कुणाला सोंड साप वाटते, कोणाला काम खांब वाटतो, कुणाला कान सुपासारखा वाटतो.
सगळे आपापल्या जागी बरोबर असतात, पण त्यांचं ज्ञान अपूर्ण असतं.
बरोबर. तसंच सत्याचं आहे.
त्यामुळे अनेकांतवाद आपल्याला शिकवतो की आपलं मत किंवा ज्ञान हे पूर्ण सत्य नसू शकत. त्यात एक प्रकारची नम्रता येते.
आणि इतरांच्या मतांबद्दल आदर वाढतो.
अगदी. बौद्धिक कट्टरता टाळता येते. यासाठी दोन पद्धती वापरतात, स्यादवाद आणि नयवाद.
स्यादवाद.
स्यात म्हणजे कदाचित किंवा एका विशिष्ट दृष्टिकोनातून. कोणतंही विधान करताना ते ॲब्सोल्यूट सत्य असल्याचा दावा न करता ते एका दृष्टिकोनातून सत्य आहे असं मानणं. जसं स्यात एका दृष्टिकोनातून घडा आहे.
अच्छा, म्हणजे विधान करतानाच मर्यादा मान्य करायची.
हो, आणि दुसरी पद्धत आहे नयवाद. नय म्हणजे दृष्टिकोन, पर्स्पेक्टिव्ह. कोणत्याही गोष्टीला वेगवेगळ्या दृष्टिकोनांतून म्हणजे नयांमधून समजून घेण्याचा प्रयत्न करणं.
हे खरंच खूप गहन आहे. म्हणजे जैन दर्शन फक्त विचार करत नाही, तर प्रत्यक्ष आचरणावर खूप भर देतं असं दिसतंय. मग मोक्षापर्यंत पोचण्याचा मार्ग काय आहे?
हो, हे खूप व्यावहारिक दर्शन आहे. मोक्षासाठी रत्नत्रय सांगितले आहेत. तीन रत्न.
रत्नत्रय.
हो, सम्यक दर्शन, सम्यक ज्ञान आणि सम्यक चारित्र्य.
सम्यक दर्शन, ज्ञान आणि चारित्र्य.
हो.
म्हणजे?
सम्यक दर्शन म्हणजे सत्यावर, तीर्थंकरांच्या शिकवणीवर दृढ श्रद्धा ठेवणं. सम्यक ज्ञान म्हणजे जीव, अजीव, कर्म यांचं योग्य, सविस्तर ज्ञान असणं. आणि सम्यक चारित्र्य म्हणजे
म्हणजे त्यानुसार वागणं.
अगदी. जे ज्ञान झालं, ज्यावर श्रद्धा आहे, त्यानुसार आचरण करणं. वाईट गोष्टी टाळणं, चांगलं वागणं, ही तिन्ही एकत्र आली की मोक्षाचा मार्ग मिळतो.
आणि या चारित्र्यामध्ये काही विशिष्ट नियम किंवा व्रत पाळावी लागतात का?
हो, नक्कीच. जैन साधू आणि साध्वींसाठी पाच महाव्रत आहेत, खूप कडकपणे पाळायची.
पाच महाव्रत कोणती?
अहिंसा, सत्य, अस्तेय म्हणजे चोरी न करणं, ब्रह्मचर्य आणि अपरिग्रह.
ही तर आपण आधी पाहिलेली तत्व आहेत.
हो, पण इथे ती व्रत म्हणून, म्हणजे अत्यंत काटेकोरपणे पाळायची बंधनं म्हणून येतात, मन, वचन, कायेने पाळायची.
आणि सामान्य लोकांसाठी, गृहस्थांसाठी?
त्यांच्यासाठी हीच व्रतं थोडी सौम्य स्वरूपात आहेत, त्यांना अणुव्रत म्हणतात. ते आपल्या जबाबदाऱ्या सांभाळून यांचं पालन करतात.
अच्छा. हे सगळं ऐकून जैन जीवनशैली किती शिस्तबद्ध आहे हे कळतंय. आता थोडं विश्वाबद्दल बोलूया. हे विश्व कोणी बनवलं?
जैन दर्शनानुसार हे विश्व कोणी बनवलेलं नाही, ते अनादी आणि अनंत आहे.
म्हणजे कोणी निर्माता नाही, ईश्वर नाही.
नाही, निर्माता ईश्वर अशी संकल्पना इथे नाही. हे विश्व नैसर्गिक नियमांनुसार चालतं, कर्मसिद्धांतानुसार चालतं, म्हणून जैन दर्शन अनिश्वरवादी मानलं जातं.
मग या विश्वाची रचना कशी मानली जाते? काही कल्पना आहे?
हो, विश्वाची रचना एका माणसाच्या आकृतीसारखी मानली आहे, जो कमरेवर हात ठेवून उभा आहे. त्याला लोकपुरुष म्हणतात.
लोकपुरुष.
हो, याचे तीन भाग कल्पिले आहेत. ऊर्ध्वलोक म्हणजे स्वर्ग, मध्यलोक म्हणजे आपली पृथ्वी, जिथे मनुष्य आणि प्राणी आहेत, आणि अधोलोक म्हणजे नरक.
आणि मोक्ष कुठून मिळतो?
फक्त मध्यलोकातून. म्हणजे मनुष्यच प्रयत्न करून मोक्ष मिळवू शकतो, स्वर्ग किंवा नरकातून नाही.
आणि काळ कसा चालतो? सरळ रेषेत की वेगळा?
काळ चक्राकार मानला जातो. एका मोठ्या कालचक्राचे दोन अर्धे भाग, उत्सर्पिणी, ज्यात सगळं चांगलं होत जातं, आणि अवसर्पिणी, ज्यात हळूहळू ऱ्हास होतो.
उत्सर्पिणी आणि अवसर्पिणी.
हो, प्रत्येक अर्ध्या चक्रात सहा आरे म्हणजे कालखंड असतात. आपण सध्या अवसर्पिणीच्या पाचव्या आऱ्यात आहोत. हा ऱ्हासाचा काळ मानला जातो.
अच्छा, आपण मोक्षाबद्दल बोललो की कर्म नष्ट झाल्यावर आत्मा मुक्त होतो. मग तो जातो कुठे? काय होतं त्याचं?
जेव्हा सगळे आठ प्रकारचे कर्म नष्ट होतात, तेव्हा आत्मा एकदम हलका आणि शुद्ध होतो आणि त्याच्या मूळ स्वभावाप्रमाणे तो सरळ वर जातो.
वर कुठे?
विश्वाच्या अगदी टोकाला, लोकाकाशाच्या सर्वोच्च स्थानी. त्या जागेला सिद्धशिला म्हणतात.
सिद्धशिला.
हो.
तिथे सिद्ध आत्मे अनंत काळासाठी त्यांच्या मूळ रूपात राहतात. अनंत ज्ञान, अनंत दर्शन, अनंत सुख, अनंत वीर्य. पुन्हा जन्म नाही, दुःख नाही. तीच खरी मुक्ती.
ही मुक्तावस्था खऱ्या अर्थाने अंतिम ध्येय आहे. यापर्यंत पोहोचण्यासाठी रत्नत्रयासोबत अजून काही विशिष्ट साधना आहेत का?
हो, आहेत. ध्यान खूप महत्वाचं आहे. ध्यान म्हणजे फक्त एकाग्रता नाही, तर आत्मचिंतन, स्वतःच्या स्वभावावर लक्ष केंद्रित करणं.
हम्म.
मग आहे तप, म्हणजे स्वेच्छेने कष्ट सहन करणं. यात उपवास, कमी खाणं असे बाह्य तप आहेत आणि प्रायश्चित्त, विनय, स्वाध्याय, ध्यान असे आंतरिक तप आहेत. तपाने कर्म झडतात.
म्हणजे कर्म नष्ट व्हायला मदत होते.
बरोबर. आणि रोजच्या जीवनात सतत संयम पाळणं, इंद्रियांवर, मनावर, बोलण्यावर, चालण्याफिरण्यावर सुद्धा. प्रत्येक क्रियेत जागरूकता हवी.
आणि ती एक पद्धत आहे ना, सल्लेखना. हो, सनल्लेखना किंवा समाधी मरण. आयुष्याच्या शेवटी जेव्हा मृत्यू अटळ वाटतो, तेव्हा हळूहळू अन्न पाण्याचा त्याग करून शांतपणे मृत्यू स्वीकारणं ही अंतिम विरक्ती मानली जाते.
हे खूपच वेगळं आहे.
हो, हे जाणकार गुरूंच्या मार्गदर्शनानेच करतात.
या दर्शनाची इतकी सगळी माहिती कुठल्या ग्रंथांमधून मिळते? आपण आगमसूत्रांचा उल्लेख केला होता.
हो, मूळ ग्रंथ आगमसूत्रांचा आहेत, अर्धमागधी प्राकृतमध्ये.
त्यावर नंतर अनेक टीका लिहिल्या गेल्या. संस्कृतमध्ये पण खूप महत्वाचे ग्रंथ आहेत.
जसं की?
आचार्य उमास्वातींनी लिहिलेला तत्वार्थसूत्र हा खूप महत्वाचा आणि प्रमाण ग्रंथ मानला जातो. संस्कृतमध्ये आहे, सूत्रशैलीत. त्यात जैन दर्शनाचा सार आहे आणि विशेष म्हणजे हा श्वेतांबर आणि दिगंबर दोन्ही पंथांना मान्य आहे.
तत्वार्थसूत्र, ठीक आहे. इतक्या चर्चेनंतर जैन दर्शनाने जगाला दिलेल्या काही खास देणग्या किंवा वैशिष्ट्यपूर्ण गोष्टी सांगायच्या झाल्या तर काय सांगाल?
खूप गोष्टी आहेत, पण काही प्रमुख सांगायच्या तर एक तर अहिंसेवरचा पराकोटीचा भर.
सांगा ना.
इतका सूक्ष्म विचार इतरत्र क्वचितच दिसतो. अगदी वनस्पती, पाणी, हवा, माती यातल्या जीवांसाठी पण अहिंसा.
हो, हे खरं आहे.
दुसरं, यातून येणारी पर्यावरणवादी नैतिकता. कमी गरजा, संसाधनांचा कमी वापर, शाकाहार. आज ज्याला आपण सस्टेनेबिलिटी म्हणतो ते इथे हजारो वर्षांपासून आहे.
बरोबर.
तिसरं, अनेकांतवाद आणि स्यादवाद. सत्याच्या सापेक्षतेचा विचार. यामुळे सहिष्णुता आणि संवाद वाढतो.
हे तर आज खूप गरजेचं आहे.
चौथं म्हणजे आत्मनिर्भर अध्यात्म. मुक्तीसाठी स्वतःच्या प्रयत्नांवर भर, कोणत्याही देवावर अवलंबून नाही.
अनिश्वरवाद.
हो. पाचवं, कर्माची ती भौतिक कणांची कल्पना. नैतिकता आणि भौतिकता यांची सांगड. आणि सहावं, ती अत्यंत शिस्तबद्ध साधू परंपरा. त्याग आणि आत्मसंयमाचं उदाहरण.
खरंच ही चर्चा खूप उद्बोधक ठरली. जैन दर्शन म्हणजे चेतना, कर्म, अहिंसा आणि सत्याच्या अनेक बाजू कशा पाहायच्या याबद्दल एक सखोल विचार आहे. आत्मजागरूकता, करुणा आणि मोह सोडणं यावर आधारित हा मार्ग आहे.
अगदी थोडक्यात सांगायचं तर, जग कोणी नवलं नाही, ते आहे. आत्मा शुद्ध आहे, पण कर्माने बांधलाय. यातून सुटका रत्नत्रयाने, दर्शन, ज्ञान, चारित्र्याने मिळते. आणि सत्य एकांगी नाही, हा जैन दर्शनाचा सार आहे.
या चर्चेतून एक विचार मनात येतोय. आज जगात मतभेद, टोकाची भूमिका घेणं खूप वाढले. अशा वेळी अनेकांतवाद, म्हणजे सत्याला अनेक पैलू असतात, हे तत्व आपल्याला अधिक समजूतदार आणि सहिष्णू बनण्यास मदत करू शकेल का, यावर विचार करायला हवा.
नक्कीच करायला हवा.
आजची जैन दर्शनावरील ही सविस्तर चर्चा आपल्याला नक्कीच विचार करायला लावणारी ठरली असेल अशी आशा आहे.
हो.
जर आपल्याला हे विचार महत्त्वाचे वाटले असतील तर इतरांपर्यंत पोचवण्यासाठी हा संवाद नक्की शेअर करा. आपले विचार, आपल्याला कोणता मुद्दा जास्त भावला किंवा काही प्रश्न असतील तर ते आम्हाला खाली कमेंट्समध्ये सांगा.
तुमच्या प्रतिक्रिया ऐकायला आवडेल.
आणि अशाच ज्ञानवर्धक चर्चांसाठी आमच्यासोबत या ज्ञानाच्या प्रवासात सामील व्हा. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका नवीन विषयासह. धन्यवाद.
धन्यवाद.
धन्यवाद.